Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्यामध्ये आगामी निवडणुकीमध्ये भाजप महायुतीचं सरकार येणार हे निश्चित आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले हे आमच्यासाठी लकी आहेत. ते यंदा 100% निवडून येणार आहेत आणि सरकार देखील आपलंच असणार आहे. विखे पाटील यांची मोठी ताकद पक्षासाठी सक्रिय आहे, असं प्रतिपादन आमदार पंकजा मुंडे यांनी केलंय. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ आमदार पंकजा मुंडे यांनी शिराळ चिचोंडी इथे 8 नोव्हेंबर रोजी जाहीर सभा घेतली आहे. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार मोनिकाताई राजळे, श्रीगोंद्यामधील भाजपचे उमेदवार विक्रम पाचपुते, तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठलराव लंगे, तसेच भाजपचे जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, धनराज गाडे, युवा नेते अक्षय कर्डिले, राजू शेटे, सुरेश बाणकर, अशोक सावंत, मृत्युंजय गर्जे तसेच दिलीप जठार आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे उपस्थित होते. यावेळी आमदार पंकजा मुंडे पुढे म्हणाल्यात की लोकसभा निवडणुकीमध्ये माझा आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव फेक निगेटिव्हिटीमुळे झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वैयक्तिक शौचालय, गॅस सिलेंडर, शेतकरी सन्मान योजना, आयुष्यमान भारत योजना यशस्वीपणे राबवली आहे. देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार असून महाराष्ट्रात देखील महायुतीचं सरकार आणायचंय. विरोधक अफवा पसरवतायत, या गोष्टींवरती विश्वास न ठेवता विकासाच्या कामाला मतदान करा, असं आवाहन आमदार पंकजा मुंडे यांनी केलंय. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यावेळी म्हणालेत की मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये तुकडे झाले आहेत, त्यामुळे आता माझं राजकारण संपलं असं वाटलं, त्यामुळे माझं राजकारण संपलं असं वाटले. मात्र स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी 2009 मध्ये मला भाजपची उमेदवारी दिली आणि मी आमदार झालो.
त्या माध्यमामधनं राहुरी मतदारसंघामधील नागरिकांना विकास काय असतो हे दाखवून दिलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात डीपी बंद करून शेतकऱ्यांकडनं पैसे घेतले जात होते. मात्र महायुती सरकारनं शेतकऱ्यांना वीज बिल माफ करून मोफत वीज देण्याचं काम केलंय, असं कर्डिले यांनी म्हटलंय. तर माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की आत्ताच्या विधानसभेनंतर लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू करणार आहोत. महाविकास आघाडी हे स्वतःच्या फायद्यासाठी काम करताय. शेतकरी हिताचे सरकार आणायचं आहे, त्यासाठी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनाच निवडून द्या. कर्डिले साहेब, तुम्ही कसलीच काळजी करू नका, योग्य वेळी सर्व पोहोच होईल. पंकजाताईंसारखं नेतृत्व आपल्याला लाभलं आहे, हे आपलं भाग्य आहे, असं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय.
बहीण ही योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मतं मिळवण्यासाठी केली. मग मतं मिळवायचे नाही तर काय करायचं राजकारणात? मतं मिळाले पण तुमच्या अकाउंटमध्ये टाकले ना का? या पहिले 75 वर्ष यांनी जसं सरकार केलं, कागदावर योजना, कागदावर सगळं, तसं नाही ना. तुमच्या अकाउंटमध्ये आता 7,500 रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये पडले, करोडो महिलांच्या अकाउंटमध्ये पडले. म्हणजे हा सूर्य आणि हा जयद्रथ असा आमचा विकास आहे. नुसता हवेवर महाल बांधणारा आमचा विकास नाही. आता दुधाच्या बाबतीत सुद्धा सरकारने निर्णय घेतला, सोयाबीनच्या बाबतीत सरकारने निर्णय घेतला. कधी कधी इंटरनॅशनल मार्केटवर परिणाम झाल्यावर नक्कीच आपल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नचिन्ह उभारतं. त्याच्यावर सुद्धा खास एक कमिटी तयार करून शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याकडे असताना जास्त कसे पैसे देता येतील त्याच्यावर मोदीजींनी विचार करून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचा तो पण विषय सुरळीत करून दिल्याशिवाय ते राहणार नाही असा मला विश्वास आहे. म्हणून मी जरी सभा लवकर दिली आहे तरी मी ही सभा, हे भाषण 10 वेळा तुम्ही वाजवा. या आमच्या शिवाजीराव कर्डिले साहेबांना आणि त्यांच्याबरोबरच्या या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा. नगरच्या विकासाची जबाबदारी बीडपेक्षाही काकणभर जास्त घेतल्याशिवाय मी राहणार नाही. विखे पाटील तर आहेच आहेत, म्हणजे दोघेही आहेत, मोठे विखे पाटील, लहान विखे पाटील दोघे आहेत, पण त्यांच्या बरोबरीने मी, कारण मतं मागायला तुम्हाला पुन्हा सोडून देऊ का वाऱ्यावर? का मतं दिली आता काही करा म्हणू शकत नाही. मी वाऱ्यावर सोडणार नाही. मी जसा परळीचा प्रेम केला तेवढाच मी पाथर्डीवर प्रेम केलंय. आज वचन देते, जेवढं बीड जिल्ह्यावर प्रेम केलंय तेवढंच तुमच्या या लोकसभा मतदारसंघावर प्रेम करेल, तुमच्या पाठीशी उभे राहील. मला स्वतःसाठी काही नको. एक मूर्तिमंत उदाहरण आम्ही घालून दिले. लोकांनी फायदा घेतलाय, कारखान्याला पैसे घेतले, विधान परिषदा घेतल्या, सगळे पद उपभोगले आणि पक्ष सोडून गेले. पण कर्डिले साहेब म्हणले, काही तुम्हाला वनवास झाला, तुम्ही म्हणालात, मी म्हणले नाही. पण किती
त्यांच्या पैशांनी चालतं माझा कारखाना, माझाच नाही तर मोनिका ताईचाही कारखाना, पंकजाताई जिल्ह्याबाहेर आहे. तर तुम्ही टाका वाटतं तर थोडंफार. हे मी महाराष्ट्रातल्या पहिला इतिहास असेल की व्यासपीठावर या एशिया खंडातल्या सर्वात श्रीमंत असलेल्या बँकेच्या चेअरमनला लोक 51,000 रुपये वर्गणी देऊ राहिले, म्हणजे हाताला पडायचे. खरंच मला पण लोकसभेनंतर वर्गणीची गरज आहे. मला सांगा कुठं घेतात कार्यकर्ते असंच करतात. हे पहा, तुम्ही खरंच माझं वाक्य गांभीर्याने घ्या. मी माझ्या पुढच्या लोकसभेची तयारी आता या विधानसभेनंतर सुरू करतोय आणि प्रत्येक गावामध्ये आता खरंच गरज आहे. आज ही सभा.
तर आपल्याला सर्वांना माहिती आहे का आता नगर नेवाशाच्या मतदारसंघामधून मी 3 टर्म आमदार झालो होतो. नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्रात आणि देशाच्या ज्या दिवशी पुनर्वसन झालं त्या दिवशी माझा मतदारसंघ पूर्णपणे संपुष्टात आल्याचं काम दिसायला पाहायला मिळालं. आता माझ्या पुढे आणि कार्यकर्त्या पुढे प्रश्न निर्माण झाला होता, त्याचा आपण थांबून घ्यायचा का किंवा आता आपल्या कुठल्या मतदारसंघामधून उभा राहायचा याचा विचार सातत्याने महिनाभर आम्ही सगळे कार्यकर्ते करत होतो. परंतु वैकुंठवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी मला बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं, आता कर्डिले साहेब, राज्यामध्ये आपण शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं आणि मग त्या सरकारच्या काळामध्ये मुंडे साहेबांनी मला सांगितलं का कर्डिले साहेब, मी आता राज्यामध्ये मंत्री होतोय, उपमुख्यमंत्री होतोय, मला आता पाठिंबा देण्याचं काम कर्डिले साहेब तुम्हाला करावं लागेल. आता आम्ही तर जवळजवळ आता 40 आमदार आपण पाहतो का अपक्ष आमदार म्हणून 1995 निवडून आलो होतो. अनेक आमदार सांगायचे का मला कॅबिनेट मंत्री पाहिजे, राज्यमंत्री पाहिजे, महामंडळ पाहिजे, अशी प्रत्येक जणाची मागणी होती. परंतु वैकुंठवासी मुंडे साहेब जर राज्याचे उपमुख्यमंत्री जर होत असतील तर मी एका शब्दामध्ये कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय खरं वास्तविकता आता घेण्याचं मी काम केलं. मी पाठिंबा दिल्यानंतर तुम्हाला सांगतो का मला असं वाटत होतं का आता मुंडे साहेब आता 3 टर्म झाली, माझे काय आठवण काय राहणार नाही. परंतु तिसऱ्या टर्मला आता मतदारसंघाची विभागणी झाली, मतदारसंघ तुटला. त्यांनी मला स्वतः आता पंकजाच्या आपल्या फ्लॅटवर मला बोलून घेतलं. त्या वेळेला काही पंकजा काही कुठल्या राजकीय क्षेत्रामध्ये नव्हत्या, आमदार नव्हत्या, त्यांच्या फ्लॅटवर बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं आता हे कर्डिले हे आपला घरातला आणि कुटुंबातला माणूस आहे, यांना जर मदत करण्याचं काम करावं लागणार आहे. कपभर फक्त तिथं पुण्याच्या फ्लॅटवर चहा घेतला आणि मला सांगितलं का उद्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मुंबईला या. मी दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मुंबईला गेलो.
आणि महाराष्ट्राच्या तोपर्यंत कुठल्याच प्रकारच्या आपण उमेदवार काही जाहीर झालेला नव्हता. माझ्या गळ्यामध्ये हार घातला आणि त्यांनी सांगितलं, आता कर्डिले साहेब भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून तुम्हाला आज मी घोषित
मतदारसंघ असेल, राहुरी मतदारसंघ असेल, श्रीगोंदा असेल, जवळपास 1.5-2 लाखापेक्षा जास्त महिला आमच्या मुख्यमंत्र्यांच्या लाभार्थी आहेत. पाथर्डी तालुक्याचं उदाहरण जर घेतलं तर 60,000 पेक्षा जास्त महिलांना हा लाभ मिळालेला आहे. आणि आज आमचा पुरुष वर्ग जो कित्येक वर्षापासून आपली पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये घरातील कर्ता पुरुषांनी सांगायचं आणि आमच्या महिलांनी ऐकायचं, परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एवढा मान सन्मान दिला आहे की आज आमच्या महिला भगिनी सांगते ते पुरुषांना ऐकावं लागेल. आमची महिला भगिनी म्हणाल इतके वर्ष मी ऐकलं, आता कमळाचंच बटन दाबावं लागेल. तर मला वाटतं निश्चितपणे आमचे पुरुष बांधव या ठिकाणी महिलांचं ऐकतील, त्यांचा सन्मान करतील, हे मला खात्री आहे. या
साहेबांनी दुसऱ्या निवडणुकीमध्ये 46,000 करून दाखवले, ते फक्त आणि फक्त आमदार पदावर आणि कामाच्या जोरावर. आणि आज समोरचे माणसं म्हणतात की मी आता कुठं मंत्री, आता माझं कुठं काही राहिले. आज तुमच्याकडं मत मागत येत असताना ते असंच आपल्याला सगळ्यांना सांगतात की माझ्याकडे आता हे मी करणार होतो पण माझं अचानक मंत्रिपद गेलं. म्हणजे अशा प्रकारचं येड्यात काढायचं काम त्यांनी खरं म्हणजे चालू केलंय. पण यावेळी ही निवडणूक खरं म्हणजे जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि जनतेने हातामध्ये घेत असताना आज आपण पाहतो की 2009 2014ला आपण निवडून आलो, पण 2019ला मात्र प्रत्येकाचा हलगर्जीपणा झाला. प्रत्येकाने समोरच्यांनी तसंच आपल्याला जनतेला परत येड्यात काढलं की असं दाखवलं की आम्ही उमेदवारच नाही, आम्हाला उभाच राहायचं नाही. आणि काहीच न करता शेवटचे फॉर्म बळच, मी म्हणतो, मी ऐकले की त्यांनी शेवटच्या दिवशी फॉर्म भरला आणि तो पण बळच भरला होता. तिकडून जयंत पाटील आले आणि त्यांनी बळच त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतला. आणि जो
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.